सो गाईज, गुड मॉर्निंग. नई दिन की नई सुरुवात. आज हा माझा माझा ब्लॉग मराठीमध्ये असेल, कारण की मी आता निघालो आहे पनवेलला ना सोमंड्याच्या इथे, कारण उद्या आमच्या सोमजाई देवी सोमजाईची पालखी सोहळा आहे. त्यासाठी आज आम्ही गावामध्ये अ, पूर्ण साफसफाई हे अभियान निभावतो. तर जेवढे पण आम्ही रस्ते आहेत सा सोमाटण्यामध्ये जाणार आहेत, म्हणजे गावातून जातात, ते पूर्ण आम्ही साफसफाई करतो. तर आज तुम्हाला आम्ही दाखवतो आम्ही कशा म्हणजे सगळं मुलं येतात आणि साफसफाई करतात पूर्ण रस्त्याची. तर चला निघूया आता आपण. तो अभी आज हम पाम बीच होके निकल रहे हैं, तो रोज वही रूट है अपना. थोड़ा जल्दी पहुंचने का था लेकिन <clears throat> late हो गया. अभी वहाँ पे थोड़ा है काम, निपटाते हैं, वो आपको जल्दी पता चलेगा. वो जो जल्दी जा रहे हैं आज हम, <clears throat> वो जो मेरा पूरा जो ब्लॉग है वो मराठी में आएगा, थोड़ा स्पेशल ही है. और थोड़ा बहुत जल्दी खाई भी तो बहुत स्पीड में चलाना पड़ेगा गाड़ी. तो जल्दी निकलता तो फिर आराम से निकलते थे, स्पीड लिमिट भी अपना कम होता. अभी इतना जल्दी लगाना पड़ेगा आज. सुबह का क्लाइमेट भी इतना अच्छा है, मस्त लग रहा है. शुरुआत भी अच्छी हो जाएगी आज. सध्या आमची सोमजाई आईची पालखी आहे. त्या पालखीनिमित्त आम्ही आमच्या गावाची पूर्ण आम्ही स्वच्छता अभियान हा निभावतो आम्ही. म्हणजे पूर्ण जेवढे रस्ते आमच्या गावात आहे जातात, म्हणजे जिथून आमची पालखी जाईल त्या पूर्ण पा- रस्त्यामधून आम्ही पूर्ण आम्ही साफसफाई करून घेतो. जेवढं काय कचरा बिचरा दिसत संपूर्ण साईडला करून आणि व्यवस्थित क्लीन करून आम्ही मस्तपैकी आमची सोमजाई आईची पालखी या निमित्त आम्ही मिरवतो अशी. तर आज ती आमची पूर्ण स्व स्वच्छता अभियान चालू आहे. आज आमचा तेवढाच प्रोग्राम पूर्ण आज करूया आणि उद्या आमची आईची पालखी असल्यामुळं तुम्हाला आम्हाला म्हणजे आम्ही तुम्हाला आम्ही दाखवूच, म्हणजे आमची गा समजा आईची ती पालखी आहे आणि मी कशी मिरवणूक काढतो, कसं काय एन्जॉय करतो पोरं आमचे सगळे सोमाटणे गावची, तर बघूया आता पुढे. आता नॉर्मली आमचं अर्धेपर्यंत थोडं साफ झालेलं आहे, थोडंसं पुढं बाकी आहे अजून. तर आम्ही असं कंटिन्यू तर पुढे असं करत करत सर्व आता एरिया जेवढा दिसतो आपल्याला एरिया थोडं क्लीन करणार आहे. आणि तर पूर्ण आता आज पूर्ण आमच्या गावाचं पूर्ण साफसफाई करणार आहे. आता फार इथपर्यंत आलोय, आता थोडं आतमध्ये इथून सरळ आम्ही गावात जाणार. इथून गावात जाऊन जेवढा आहे आमचं पूर्ण मोठं गाव ते पूर्ण आज साफसफाई करून घेणार आज पूर्ण. आणि मग आम्ही तुम्हाला उद्याचं आमची जत्रा कशी असते ते आम्ही तुम्हाला दाखवू. तर आमचा आता सर्वांची आमची थोडीशी एनर्जी डाऊन झाली, ती एनर्जी रिकवर करण्यासाठी आता
एनर्जी आईस्क्रीम
एनर्जी आईस्क्रीम करून आम्ही खात आहोत. म्हणजे आमची पूर्ण एनर्जी आता रिकवर होऊन बाकीचं आम्ही आम्ही काम पूर्ण आम्ही चालू करू आता. आता सर्वजण अशी मस्तपैकी आमची एनर्जी रिकवर करत आहेत. आम्ही थोडे पुढे आलोय आता, आमचा ब्रेक होऊन आईस्क्रीमचा एनर्जी खाऊन आता आम्ही पुढे मस्तपैकी आता हे सर्व साफसफाई चालूच आहे आमची. आता सरळ असं मी जाणार आम्ही. सो आम्ही आता आम्ही पुढे ते पुढे जात आहेत. फार घाम निघाला आमचा आणि सगळेजण दमले सुद्धा आहेत थोडेसे. सो एवढं पूर्ण एरिया आमचा आम्ही क्लीन करून घेणार आहे. अजून थोडंसं एक दोनशे मीटर बाकी आहे. दोनशे मीटर आमचा गाव छान क्लीन करतो रस्ता आमचा गावाच्या हद्द आमचं सांगते तेवढा आम्ही पूर्ण करणार. तिथे आमच्या वापस पालखी आहे ती टाइम वापस येणार आहे. तर जेवढं असताना आम्ही तेवढं आम्ही क्लीन करून चल. तर आमचे आता गावातून जात आहेत. तर आमच्या तेवढी ऑलमोस्ट झालेलं आहे आमचं आता.
तर आम्ही आमच्या मंदिराच्या इथं पोहोचलेलो आहे. ते आमची स्वयंभू श्री सोमजाई देवी, त्या मंदिरच्या एंट्रन्सला इथं पोहोचतोय आम्ही आता. आता जेवढं मंदिरचं थोडं बाहेरचा एरिया आहे तेवढं आम्ही पूर्ण आता स्वच्छता करणार आहेत. तर आमचा सोमजाई मंदिर आहे.